विषय गणित, इयत्ता 8वी. विभाजित स्तंभालेख काढणे. मागील इयत्तेमध्ये
आपण साधा स्तंभालेख व जोड स्तंभालेख यांचा अभ्यास केला आहे. आता अजून काही स्तंभालेखांचा अभ्यास आपण या इयत्तेमध्ये करणार आहोत. विभाजित स्तंभालेख. सामग्रीतील माहितीचे तुलनात्मक विश्लेषण जोड स्तंभालेखाप्रमाणे विभाजित स्तंभालेखाने सुद्धा आपल्याला करता येते. यामध्ये दोन किंवा अधिक घटकांची माहिती एका स्तंभामध्ये दाखवली जाते, यालाच विभाजित स्तंभालेख असं म्हणतात. आता या ठिकाणी एक सारणी दिलेली आहे, काही गावांची नावं आहेत आणि या गावांमध्ये पुरुष मजूर आणि स्त्री मजूर किती आहेत हे या सारणीमध्ये दाखवलेले आहेत. उदाहरणार्थ पहा, इटलापूर हे गाव आहे, याच्यामध्ये पुरुष मजुरांची संख्या आहे 180, स्त्री मजुरांची संख्या आहे 120 आणि एकूण मजूर हे आहेत 300. तसेच धनोडी गावाचं सुद्धा दिलेलं आहे, कर्माबाद या गावाचं सुद्धा दिलेलं आहे. या सारणी पासून या ठिकाणी एक आलेख काढून दाखवलेला आहे. आलेख कागदावरती सर्वप्रथम आपण एक्स अक्ष आणि वाय अक्ष काढून घेणार आहोत. त्यानंतर वाय अक्षावरती आपल्याला जर प्रमाण जर दिलं असेल तर प्रमाण हे जसं प्रमाण दिलेलं आहे त्या प्रमाणामध्ये आपल्याला आलेख काढायचा आहे. जर प्रमाण जर दिले नसेल तर आपण मानाने देखील प्रमाण ठरवू शकतो. मात्र या ठिकाणी सांगितलेलं आहे वाय अक्षावर मजुरांची संख्या आपल्याला 1 सेंटीमीटर बरोबर 40 मजूर हे प्रमाण घ्यायला सांगितलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण जे अंक लिहिणार आहोत या ठिकाणी 1 सेंटीमीटर बरोबर 40 म्हणजे 40 पासून 40, 80, 120, 160, त्यानंतर 200, 240, 280, 320 अशा प्रकारे आपण अंक लिहिलेले आहेत. हे प्रमाण 1 सेंटीमीटर बरोबर 40 दिलेलं आहे म्हणून आपण वाय अक्षावरती असं त्याचं लेखन केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी इटलापूर गावामध्ये 300 मजूर आहेत, हे आपण एकूण पाहिलेलं आहे. 300 मजूर आहेत म्हणून या ठिकाणी एक स्तंभ काढलेला आहे. पहा, या ठिकाणी 280, या ठिकाणी 300 येतं म्हणून सर्वप्रथम या ठिकाणी 300 घेतलेला आहे आणि त्यापैकी पुरुषांची संख्या, आता या ठिकाणी एका स्तंभामध्ये आपण दोन माहिती दाखवणार आहोत म्हणून पुरुष दाखवताना हे निळ्या रंगाने दाखवणार आहोत आणि स्त्री आहे अशा प्रकारे या स्तंभालेखावरती दाखवणार आहोत. याचा उल्लेख या ठिकाणी नोंद आपल्याला करायची आहे. तसंच यावरून आपल्याला पुरुषांची संख्या समजते, स्त्रियांची संख्या समजते. धनवडी गावामध्ये सुद्धा पुरुषांची संख्या आणि स्त्रियांची संख्या एका स्तंभालेखावरती आपल्याला दाखवता येते. अशा प्रकारचा जो स्तंभालेख असतो त्याला विभाजित स्तंभालेख असं म्हणतात. तर या विभाजित स्तंभालेख कसा काढायचा हे आपण पुढील उदाहरणामध्ये समजून घेणार आहोत. स्तंभालेख कसा काढायचा ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी उदाहरण आहे, एका जिल्हा परिषद शाळेतील 5वी ते 8वी मधील मुलांची आणि मुलींची संख्या खालील सारणीमध्ये दिलेली आहे. यावरून विभाजित स्तंभालेख काढा. या ठिकाणी प्रमाण दिलेलं आहे, वाय अक्षावर 1 सेंटीमीटर बरोबर 10 विद्यार्थी घ्या. या ठिकाणी इयत्ता आहे, इयत्ता 5वी, 6वी, 7वी, 8वी मुलांची संख्या या ठिकाणी दिलेली आहे आणि मुलींची संख्या सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. यावरून आपण विभाजित स्तंभालेख काढणार आहोत. तर आता सर्वप्रथम आपण काय करणार आहे, या ठिकाणी इयत्ता 5वी मधील मुले आणि मुली यांची एकूण किती विद्यार्थी आहेत त्यांची आपण बेरीज करणार आहोत आणि या ठिकाणी लिहिणार आहोत 34 आणि 17 51, 26 आणि 14 50, 21 आणि 14 35, 25 आणि 20 45. अशा प्रकारे आपण एकूण विद्यार्थी 5वीमध्ये किती आहेत, 6वीत किती आहेत, 7वीमध्ये किती आहेत आणि 8वीमध्ये किती आहेत ती आपण या ठिकाणी काढलेली आहे. त्यानंतर आपण आलेख कागदाच्या साहाय्याने आपण विभाजित स्तंभालेख या ठिकाणी काढणार आहोत. वर वाय अक्ष आणि एक्स अक्ष काढून घ्यायचा आहे. आपण या ठिकाणी प्रमाण घेतलेलं आहे, वाय अक्षावर 1 सेंटीमीटर बरोबर 10 विद्यार्थी. याप्रमाणे वाय अक्षावरती आपण 10, 20, 30, 40, 50, 60 असं आपण लिहिणार आहोत आणि वाय अक्षावरती विद्यार्थी संख्या दाखवणार आहोत, त्यामुळे आपण अशा प्रकारे लिहिलेलं आहे. आता आपण विभाजित स्तंभालेख काढायला घेऊया. या ठिकाणी उदाहरण आहे, आपण इयत्ता 5वी मध्ये मुलं आणि मुली यांची संख्या एकूण आलेली आहे 51. तर आता आपण सर्वप्रथम आलेख कागदावरती या ठिकाणी आपल्याला 51 आहे, तर सर्वप्रथम इथे आपण 51 पाशी खून करूया आणि एक स्तंभालेख काढून घेऊया. या ठिकाणी 51 दिसत आहे. त्यामध्ये या 51 विद्यार्थ्यांपैकी मुले आहेत 34. तर आता 34 जेथे आहे तिथे एक आपण रेष मारून घेणार आहोत. पहा, या ठिकाणी 34 आहे. हे जे आहेत 34 आहे आणि उरलेली जी संख्या आहे ती 17 ती या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. तर आता हा जो स्तंभालेख काढताना हे जो आपण मुलं म्हणून दाखवणार आहोत तो पूर्णपणे वेगळ्या प्रकारे दाखवायचा आहे. म्हणजे मुलं आणि मुली यातील फरक आपल्याला या स्तंभालेखातून लक्षात येईल. म्हणजे एका स्तंभावरती आपण दोन माहिती या ठिकाणी दिलेली आहेत. त्यानंतर याला आपण नाव देणार आहोत, ही पाचवीची माहिती आहे म्हणून या ठिकाणी एक अक्षावरती लिहिणार आहोत पाचवी, अशा प्रकारे. नंतर आपण इयत्ता सहावीची माहिती दाखवणार आहोत. या ठिकाणी एकूण विद्यार्थी आहेत 50, त्यापैकी मुले आहेत 26 आणि मुली आहेत 14. 50 विद्यार्थी आपण ह्या स्तंभावरती दाखवणार आहोत. त्यापैकी मुले आहेत 26, पहा या ठिकाणी 20 आहे, 20 नंतर इथे 25 आणि इथे 26. या ठिकाणी 26 पाशी एक रेष मारून घ्यायची आहे आणि मुलं ज्या ठिकाणी आपण दाखवणार आहोत या ठिकाणी अशा तिरप्या रेषा त्याच स्तंभालेखावरती काढणार आहोत. म्हणजे आपल्या लक्षात येईल की इयत्ता सहावी चे मुलं आहेत 26 आणि उरलेले जे आहे या ठिकाणी मुली आहेत ते आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढे आहे इयत्ता सातवी, त्यापैकी एकूण विद्यार्थी आहेत 35 आणि 35 पैकी 21 मुलं आणि 14 मुली आहेत. आता आपण या ठिकाणी 35 इथे आहे पहा, 10, 20, 30 आणि 40. या ठिकाणी 30 आणि 40च्या मध्ये ही जी डार्क रेषा दिसत आहे या ठिकाणी 35 आहे. तर एकूण सातवीचे विद्यार्थी आहेत 35 आणि त्यापैकी मुलं आहेत 21. पहा या ठिकाणी 35 दाखवलेला आहे, त्यामध्ये या ठिकाणी मुलांची संख्या आहे 21, म्हणून पहा या ठिकाणी 20ची लाईन आहे आणि त्याच्यावरती एक रेषा म्हणजे 21 आणि उरलेले आहेत मुली. तर आता जिथे मुलं आहेत त्या ठिकाणचा भाग हा रंगून घ्यायचा आहे, म्हणजे तिरक्या रेषा करून आपण वेगळं दाखवणार आहोत. या ठिकाणी लिहिणार आहोत सातवी. त्यानंतर आता आठवीची माहिती पाहूया. एकूण विद्यार्थी झालेले आहेत 45, त्यापैकी 25 आहेत मुलं आणि 20 आहेत मुली. आता या ठिकाणी 45 आहेत म्हटल्यानंतर इथे इथपर्यंत 40 आहे. 40 आणि 50च्या मध्ये जी काही या ठिकाणी डार्क रेषा दिसत आहे ती आहे 45ची. मग आठवीचे एकूण विद्यार्थी आहेत 45. तो स्तंभ आपण काढून घेऊया. हा, आणि त्यापैकी मुलं सांगितली होती 25, तर या ठिकाणी 25 या ठिकाणी आहे, 25 इथे येणार आहे. 20 आणि 30 यांच्यामध्ये इथे आहेत 25, इथे येणार आहे आठवी. अशा प्रकारे आपला हा आलेख काढून झालेला आहे. मात्र या ठिकाणी एक माहिती लिहिणं आवश्यक आहे. या स्तंभालेखामध्ये आपण मुलं हे आपण अशा प्रकारे दाखवलेली आहेत, म्हणून आपल्याला इथे वरती त्याचा उल्लेख करणं गरजेचं आहे. आणि मुली हे त्या स्तंभालेखावरती आपण असे दाखवलेले आहेत, म्हणून आपल्याला याचा देखील उल्लेख करणं या ठिकाणी आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण हा जो स्तंभालेख आहे तो काढलेला आहे.